नमस्कार, आपल्या माध्यमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जाफराबाद भोकरदन विधानसभेची निवडणूक सध्या चालू आहे आणि स्वराज्य पक्षाकडनं विकास जाधव म्हणून ते उमेदवारी लढत आहेत स्वराज्य पक्षाकडनं. त्यांच्याकडनं त्यांच्या भावना जाणून घेऊ आणि काय नेमकं मतदारांना सांगणार ते जाणून घेऊ.
नमस्कार, जय शिवराय. मी विकास विजयराव जाधव, भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील अधिकृत परिवर्तन महाशक्तीचा उमेदवार. मागच्या काही दशकापासून आपला हा जो मतदारसंघ आहे, आपण दोघे भाऊ भाऊ आणि वाटून वाटून खाऊ अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. एक दानवे गेलं, आपण दोघे भाऊ भाऊ वाटून वाटून खाऊ.
कोणा कोणाची भाऊ आहेत का ते?
आता आडनावानं भाऊ झालेत ना ते दानवे दानवे. हां, त्यामुळे साडेबारा वर्ष चंद्रकांत दानवे हे भोकरदन जाफराबादमधील जनतेला न्याय देऊ शकले नाही. तसेच माझा स्पष्ट आरोप आहे की संतोष दानवे यांनीही मागील दहा वर्षामध्ये जनतेला न्याय देऊ शकले नाही. म्हणून महाराष्ट्राच्या या गलिच्छ राजकारणामध्ये परिवर्तन महाशक्तीने एंट्री घेतलेली आहे.
तुम्हाला काय अपेक्षित होतं असं?
मला काय
म्हणजे काय दहा वर्षात समजा
दहा वर्षामध्ये सिंचनाची कामे असतील,
जल स्वराज्य काहीतरी कामं केले
ठीक आहे ना. एम आर जी एसची किती विहिरी झाल्या साहेब, मला आकडा कळू शकेल का?
नाही ते तुम्ही सांगा ना.
आता तो नाहीच आहे ना, तो झिरो आहे.
ते बरेच कामं झाले असं आहेत झालेच बाबा काय हम्म तसं तो विषय नाही झाला.
मग कुठे झाले? असे झाले तसं.
आता बोलतोय काय वेगळं बोलतोय का काही वेगळं?
हो
तुम्हाला काही वेगळं जाणवत आहे
नाही, बोला ना, बोला.
ते वेगळं बोलतोय
नाही नाही नाही, बोला ना.
तुम्ही विरोधी पक्ष नेत्याची भूमिका नका घेऊ.
विचार विचार
मी. कोणा काही पेड न्यूज घेत नाही, मी मी नॅचरल आहे. याच्या पहिले ऐका, अर्धनग्न आंदोलन यांनी केलेलं होतं त्यावेळेस त्यांचा विषय होता, विद्यार्थ्यांचा विषय होता.
विचारा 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 विचार विचारून घ्या. मुद्दा रास्त आहे तुमचा, म्हणून विचारून घ्या, विचारून विचारून घ्या.
मी मी बोलतोय ना, तुमची बाईट घेतली होती मी, बरोबर आहे. अर्धनग्न आंदोलन त्यांनी केलं होतं विद्यार्थ्यांसाठी, कारण शाळेच्या विद्यार्थ्यांना गणवेश मिळत नव्हता. घेतलं ना आम्ही ते. आता काय असं पेड करतोय आम्ही काही, तुम्ही असं नका म्हणू ना.
ठीक आहे. विचारा विचारा विचारा.
ठीक आहे ना, काय हरकत नाही. तुम्हाला म्हणजे नाराजी काय की कुठले कामं व्हायला पाहिजे होते असं म्हणतोय.
नाराज हे बघा, हो हो साहेब, तेच म्हणतोय मी. एम आर जी एसचे विहिरी असतील, मतदारसंघातील विद्यार्थ्यांचे माझे आंदोलन तुम्हीच कव्हर केलं असे तुम्ही सांगितलंय. आजपर्यंत विद्यार्थ्यांना गणवेश हे शासन पुरवू शकलं नाही, याचा आहे अजूनही नाही.
अजूनही
त्यानंतर आरोग्याचा विषय जर असेल, भोकरदन शहरामध्ये भोकरदन तालुक्याच्या वतीनं त्या ठिकाणी जिल्हा उपरुग्णालयाची मान्यता दोन हजार एकवीस साली आली होती. आजपर्यंत अद्यापही ते काम सुरू होऊ शकलं नाही, कार्यरत नाही आहे.
कार्यरत नाही.
तिकडे जाऊन तुम्ही टेलिकास्ट करू शकता. त्यामुळे शिक्षणाचे प्रश्न असतील, औद्योगिक क्षेत्र औद्योगिक क्षेत्रामध्ये मतदारसंघामध्ये काय इम्प्रुव्हमेंट डेव्हलप डेव्हलपमेंट आहे हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. Because तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सर्व गोष्टी जाणून आहात. त्यामुळं शिक्षणाचा प्रश्न असेल, औद्योगिक क्षेत्रातला असेल, तसंच शेतकऱ्याच्या हमी भावासाठी ठीक आहे, एक आम्ही तर सकारात्मक लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीकडनं अपेक्षा ठेवणार.
परिवर्तन आपलं जे आहे महाशक्ती याच्या माध्यमातून आता संभाजी महाराज, राजू शेट्टी बरेच समजा तुमच्या सोबत आहे जे याच्यामधून समजा सामाजिक ते फोटो यांचे दिसत आहेत, शेट्टी साहेबाचे पण दिसत आहेत.
बच्चू कडू साहेब. हो, शेट्टी साहेब.
जे आता जे बच्चू कडू आहेत, संभाजी महाराज आहेत आणि शेट्टी साहेब, आणि या माध्यमात आता महाराज असल्यामुळे आणि मनोज जरांगे पाटील यांचा तुमचा समन्वय समजा जो आहे, म्हणजे ते त्यांचा तुम्हाला पाठिंबा आहे का, असं अदृश्य आहे का दृश्य आहे, तुम्हाला काय
हे बघा, आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी असली कुठल्याही प्रकारची भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्यांनी जर पाठिंबा जाहीर केला असता तर मला नाही वाटत कोणाला सांगायचं काम पडलं असतं.
हा काय मतदारांना काय आव्हान करणार, मतदारांना काय आव्हान करणार
मतदारांना मी तुमच्या माध्यमातून एकच आव्हान करेल की आता साडेबारा वर्ष तुम्ही एका दानवेंना चान्स दिला, दहा वर्ष तुम्ही दुसऱ्या दानवेंना चान्स दिला, आता एक वेळेस सुसंस्कृत पर्याय महाराष्ट्रामध्ये परिवर्तन महाशक्तीच्या अनुषंगाने
परिवहन परिवर्तन महाशक्ती.
निर्माण झालेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आदरणीय बच्चू कडू साहेब असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, तसेच शेट्टी साहेब असतील, यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला आपल्या एका मतदानाचा वापर योग्य ठिकाणी करायचा.
तुम्ही काय काम करणार आहे तुमचं?
हां, काम करणार मी तुम्हाला सांगितलं की मुळात आरोग्यसेवा आहे, आरोग्यावर आम्ही काम करू, आम्ही औद्योगिक क्षेत्रावर काम करू, त्याच्यानंतर आम्ही सिंचनावरही काम करू, शे शेतकरी विद्यार्थ्यांचं रोजगाराचं काम करू सर.
शेतकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं, विद्यार्थ्यांचं, रोजगाराचं.
शेतकऱ्यांसाठी अहोरात्र आम्ही प्रयत्न करू. शेतकऱ्याला दिवसाची वीज कशी भेटेल याच्यावर आम्ही कार्यरत.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
चालेल, thank you.